आज आपण पारंपरिक पद्धतीत पित्तशामक आणि पाचक कोकमाचं आगळ कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. असं कोकमाचं आगळ तुम्ही एकदाच जर बनवून ठेवलं की अगदी वर्षभर तुम्हाला हे वापरता येतं. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भूक मंदावते किंवा भूक कमी लागते, आम्लपित्तासारखे आजार उद्भवतात, उष्णतेमुळे शरीराची आणि डोळ्यांची जळजळ होते. मग अशा वेळेस कोकमाचं स्वतःचं गुणधर्म थंड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये महत्त्वाचं आपल्या शरीराला थंडावा देतं. ती पारंपरिक आणि हायजेनिक पद्धतीत कोकमाचं आगळ असं करून ठेवलं की अगदी एका मिनिटात तुम्हाला कोकमाचं सरबत थंडगार प्यायला मिळतं. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खास सरबतासाठी गोड सिरप कसं बनवायचं ते बघितलेलं आहे. तुम्हाला माशांसाठी किंवा सोलकढीसाठी गोड न करता साधंच कोकमाचं आगळ बनवायचं असेल तर त्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत पुढे पुढे शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचं हे कोकमाचं आगळ मी तुम्हाला कपाच्या आणि ग्रामच्या प्रमाणाने दिलेलं आहे, म्हणजे इतक्या जिन्नसात साधारणतः एक ते दीड लिटर तुमचं कोकमाचं आगळ अगदी सहज तयार होतं. तर घरातली कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा मेजरिंग कपचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस अशी मोजून घेतली की न चुकता तुम्हाला हे आगळ तयार करता येतील. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात ताजे आणि ओले कोकम घेतलेले आहेत, जे उन्हाळ्यामध्ये अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मालवणी बाजारात, मालवणी स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतील. तर बनवण्यासाठी ताजे कोकम ओळखण्याची एक पद्धत म्हणजे हातावर घेतलं की मस्त टवटवीत आणि असे हे छान लालसर रंगाचे आपल्याला हे मिळतात आणि थोडासा वास घेतला की थोडासा आंबूस असा आपल्याला कोकमाचा वास येतो. बऱ्याचदा बऱ्याचशा दुकानांमध्ये रंग सुद्धा कोकमाला दिला जातो किंवा पाणी शिंपडून हे ओले केले जातात, पण तुमच्या खात्रीच्या दुकानातून तुम्हाला हे कोकम विकत घ्यायचं आहे. आगळ बनवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, ताजेच कोकम घ्यायचे, त्याला गर चांगला निघतो. तर असं हे ताजे आणि मस्त रंगाचे आपण इथे कोकम घेतलेले आहेत. अजिबात तुम्हाला सुकलेले किंवा कोरडे झालेले कोकम इथे अजिबात घ्यायचे नाही. ज्या कपाने एक कप भर तुम्ही कोकम घेतलेला आहे अगदी त्याच कपाने किंवा त्याच वाटीने तुम्हाला एक वाटी भर इथे कडकडीत गरम पाणी घ्यायचं आहे. कडकडीत गरम पाणी घालून हे व्यवस्थित भिजवले की याला रंग छान येतो आणि तुमचे कोकम पटकन भिजले सुद्धा जातात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी रात्रभर जरी साध्या पाण्यामध्ये भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल. पाणी कोकमामध्ये घातल्या घातल्या बघू शकता अगदी नैसर्गिक लालसर मस्त रंग आलेला आहे. कोकमाला आपण साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं असंच भिजत ठेवणार आहोत. शक्यतो याला झाकण लावू नका, कारण हे थोडंसं कडवट चवीचं होऊ शकतं. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. बघू शकता कोकम पूर्वीपेक्षा थोडा छान फुललेला आहे आणि मस्त गाभेदार झालेला आहे. तर असा हा भिजवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. अगदी नैसर्गिक छान लालसर रंग कोकमाने हवं तितकं गरम पाणी शोषून असा रंग सोडलेला आहे.
कोकम भिजलाय की नाही हातावर घेतला की अगदी मौसूत आणि गाभेदार छान लागतो, म्हणजे हे परफेक्ट असं भिजून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे इथे आपण एक स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. पाण्यासकट आपण सगळा कोकम या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. वेगळं पाणी अजिबात वापरायचं नाही. जे कोकम भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं होतं त्या सकट सगळं आपण काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत. आता ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला हे शिजवायचं आहे अगदी त्याच कढईमध्ये किंवा टोपामध्ये डायरेक्ट तुम्ही काढून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आणखीन एक महत्त्वाची टीप देते, बऱ्याचदा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आणि कोकम जर असलं की ते वाटलं जात नाही, मग पाणी थोडंसं वेगळं काढून ठेवलं, कोकमची पेस्ट करून घेतली, गरजेपुरतं वरून पाणी घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने एक कप कोकम घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्राम प्रमाणात इथे आपण साखर घेतलेली आहे. सरबतासाठी जी साखर वापरतोय तो या सिरपमध्येच वापरायची आहे. सरबत बनवताना अजिबात साखर, मीठ वगैरे काहीच वापरण्याची तुम्हाला गरज लागत नाही. साखरेऐवजी तुम्हाला इथे दोन कप बारीक चिरलेला गूळ जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. गूळ किंवा साखर काहीतरी एकच वापरायचं आहे. तर इथे आपण दोन कप साखर वापरलेली आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. आता ही कढई आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. आता आली महत्त्वाची गोष्ट, ते म्हणजे अगदी तळापासून ढवळत साधारणतः एक आठ ते दहा मिनिटं आपल्याला हे शिजवत जायचं आहे. गॅस एक तर मोठाच ठेवायचा आहे, तळापासून ढवळत जायचं आहे, कारण जसं जसं तुम्ही हे परतत जाल तसं तसं साखरेला पाणी सुटतं आणि हे थोडं थोडं पातळ व्हायला लागतं. जसं जसं तुम्ही हे परतत जाल तसं तसं मस्त याला छान रंग येतो, मस्त सगळ्या घरात छान सुगंध कोकमाचा पसरलेला आहे. आता याला आपण परतत जाणार आहोत, परतत जाणार आहोत. अजिबात याला झाकण लावायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर झाकण लावलं तर तुमचं कोकमाचं आगळ थोडंसं कडवट चवीचं होऊ शकतं. तर हे परतून साधारणतः इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मस्त याला छान लखाकी यायला सुरुवात झालेली आहे. झाकण न लावता शिजवल्यामुळे याचे छोटे छोटे बुडबुडे आपल्या अंगावर उडतात, म्हणून काय करायचंय, अगदी तळापासून ढवळत असं ढवळत ढवळत आपल्याला हे शिजवत जायचं आहे. तर हे शिजवून साधारणतः आठ मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मस्त याला छान शायनिंग आलेली आहे. कोकम भिजवताना जो पाणी वापरलेला होता ना तो सगळा अंश पाण्याचा कमी झालेला आहे आणि असं हे छान घट्टसर झालेलं आहे. म्हणजे साधारणतः मोठ्या आचेवरच सात ते आठ मिनिटं आपण हे छान शिजवून घेतलेलं आहे. आता या साईजला तुम्ही बघू शकता मस्त हे दाटसर घट्टसर, अजिबात यामध्ये कोणताही फूड कलर वगैरे वापरलेला नाही, असं हे छान आपण शिजवून घेतलेलं आहे. आता या स्टेजला म्हणजे अगदी शेवटी आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ, सैंधव मीठ, साधं मीठ, तुमच्या घरात जेही काही उपलब्ध असेल ते मीठ तुम्ही इथे वापरू शकता. पण काळं मीठ जर वापरलं तर थोडंसं पाचक आहे, चवीलाही छान लागतं, तर त्यासाठी आपण इथे एक मोठा चमचाभर किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तसंच अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. तव्यावर हलकंसं सुगंध येईपर्यंत जिरा भाजून घेतलेला आहे. रंग अजिबात बदलायचा नाही, हलकासा भाजला की थंड करून घ्यायचा आणि मिक्सरला पूड करून थोडंसं चाळून घ्यायचं आहे. असेल तर त्यामध्ये थोडीशी बडीशेप जरी घातली तरी सुद्धा चालू शकेल. यामध्ये थोडासा चाट मसाला, काळी मिरीची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण आपण हे पाचक आणि अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत.
पुन्हा मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण चांगलं हे शिजवून घेतलेलं आहे. संपूर्ण मोठ्या आचेवर एक आठ ते नऊ मिनिटं आपण हे सगळं कोकमाचं आगळ छान शिजवून घेतलेलं आहे. यातला सगळा पाण्याचा अंश कमी झालेला आहे. जर पाण्याचा अंश यामध्ये राहिला तर सिरप तुमचं खराब होऊ शकतं, म्हणून सगळं आपल्याला व्यवस्थित परतूनच घ्यायचं आहे. असं छान परतलं की छान दाटसर झालेलं आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि सगळ्या घरात कोकमाचा असा मस्त छान सुगंध किंवा सुवास पसरलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम असतानाच एखाद्या चाळणीवर आपल्याला हे पटकन गाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये कोकमाचे छोटे मोठे कण राहिलेले असतात, जिऱ्याची पूड थोडेसे कण राहिलेले असतात. असं सगळं गाळून घेतलं की अगदी फाईन तुम्हाला कोकमाचं आगळ तयार मिळतं. तर असं हे अगदी फटाफट गरम असतानाच आपण करून घेणार आहोत. एक दोन मिनिटात असं हे छान करून झालेलं आहे. तुमच्याकडे जर चाळण नसेल किंवा चाळणीवर करायचं नसेल तर वस्त्रगाळ जरी केलं कॉटनच्या कापडावर तरीसुद्धा चालू शकेल. सगळं गाळून असा हा चोथा उरतो, अजिबात टाकून द्यायचा नाही, कारण यामध्ये फ्लेवर आहे, अर्क आहे आणि चवीला अगदी छान लागतं. त्यासाठी जेवणाबरोबर थोडी चटणीसारखं तुम्ही हे खाऊ शकता, मुलांना चपातीला किंवा ब्रेडला लावून देऊ शकता. त्यांना चटणीसारखं तोंडी लावण्यासाठी सुद्धा अगदी मस्त चवीची ही चटणी आपली तयार झालेली आहे, अजिबात टाकून देऊ नका. तर असं हे तुमचं पारंपरिक आणि अगदी हायजिनिक पद्धतीत आपलं हे कोकमाचं आगळ तयार झालेलं आहे. हे झालं पारंपरिक पद्धतीत गोड सरबतासाठी कोकमाचं आगळ. तुम्हाला माशांसाठी, सोलकढीसाठी बिनगोडाचं कोकमाचं आगळ हवं असेल तर बनवण्याची पद्धत सेमच आहे, फक्त यामध्ये साखर वापरायचं नाही, जिरेपूड वापरायचं नाही, फक्त तुम्हाला यामध्ये एक चमचाभर मीठ घालून बनवण्याची पद्धत अगदी सेमच आहे. तर नक्की करून पहा. असं वर्षभरासाठी दोन्ही पद्धतीचे आगळ तुम्ही करून ठेवले की अगदी तुम्हाला आयत्या वेळेस सरबत सुद्धा प्यायला मिळेल. सोलकढीसाठी तुम्हाला साधा आगळ सुद्धा तयार करता येईल, माशांना लावण्यासाठी आगळ तयार करता येईल. तर नक्की करून पहा. असं हे आगळ तयार करा. संपूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. फक्त याला जेव्हा वापरताना अजिबात ओला चमचा लावायचा नाही, कोरडा चमचा लावायचा. पित्तशामक आणि पाचक कोकमाचं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हे सिरप घेऊन आपण साधारणतः एक पळीभर किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः दोन चमचे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे सिरप घातलेला आहे. गरजेपुरतं पाणी घातलेलं आहे. दोन्ही जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, तुम्हाला जितकं घट्ट किंवा पातळ लागत असेल त्यानुसार. फक्त यामध्ये सिरप आणि पाणी घालायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे की तुमचं थंडगार पाचक पित्तशामक मस्त चवीचं हे कोकम सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दुपारच्या वेळेस जास्त गरम होतं तसं हे थंडगार पाचक सरबत तुम्ही नक्की करून पहा. रोजच्या रोज सरबत प्यायल्याने पचन शक्ती वाढते, डोळ्यांची जळजळ बऱ्यापैकी कमी होते आणि भूक वाढते, असे हे सगळे गुणधर्म आहेत. तर नक्की करून पहा आणि कसे झाले कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.